आपण जे आहे अनगर स्टेशन या भागामध्ये आहोत. इथे जे आहे की आमचे शेतकरी आहेत, त्यांनी जे आहे की लहू साहेब यांची ओळख करून द्या आपल्या शेतकऱ्यांना.
किरण पाटील साहेब म्हणून आपले शेतकरी आहेत आणि आपलं जे 2301 कॅप्सिकमची लागवड केली होती, शिमला मिरची बेळगाव पी सेगमेंटवर.
हा, शिमला मिर्च, बेळगाव पोपटी सेगमेंट. आणि इथे जे आहे की आपल्याच भागातील जे आहे सोलापूर भागातील एक उद्योजक यांची नर्सरी आहे, ते पण आपल्यासोबत आहे. तुम्ही तुमची ओळख
मी सचिन चोपडे, भूमिपुत्र नर्सरी अनगर.
द्या. हे पण आहे आणि यांचे वडील सुद्धा आहेत. हा, तर कसं आहे की आज इथे बघतो आहे की हे जे शेतकरी आहेत यांनी जे आहे की आमच्या कंपनीची जे आहे बेळगाव पोपटी सेगमेंटमध्ये जे ढबू मिर्च, शिमला मिर्च म्हणतो ते लावली आहे. आणि त्याच्यासोबतच जे आहे की जे गेलो वर्षानुवर्षे नेहमी या भागात प्रचलित आहे ती म्हणजे इथे जे आहे की नाही बेळगाव पोपटी म्हणून म्हणतात. त्या आजूबाजूला आपण कंपॅरिझन आहे. आणि बाकी जे आहे माझ्यापेक्षा जास्त जे आहे शेतकऱ्यांचा काय अनुभव राहिला आहे ते स्वतः त्यांच्या तोंडून सांगतील अशी मी त्यांना विनंती करतो. दादा, हे तुम्ही लावले दोन्ही याचे रोपं एकाच दिवशी लावले?
हा, एकाच दिवशी लागले.
Okay okay. आता म्हणजे किती तोडे झाले दोन्ही याचे?
तीन तोडे झाले.
3 तोडे झालेत. ओके. 3 तोड्यामध्ये दोन्ही याच्यात काय फरक तुम्हाला जाणवतोय?
मालची सेटिंग जास्त आहे ह्याला आणि ह्याला आपल्या कावेरीला.
कोश कशाला मालची सेटिंग जास्त आहे? कावेरीला. हा, ओके,
आणि पानांची संख्या पण भरपूर आहे, म्हणजे असं उन्हात वगैरे चट्टा पडण्याची शक्यता कमी आहे.
कमी आहे. Okay okay okay.
आणि काळुकी वगैरे बेळगावपेक्षा जास्त आहे.
हा हा. अजून काय विशेष याच्या व्यतिरिक्त? म्हणजे फळाची साईज किंवा फळाची साईज आहे किंवा फळं जेव्हा आता तुम्ही 2 तोडे विकलेत तर मार्केटमध्ये व्यापाऱ्यांनी कसे घेतले, तुम्हाला काय ते जाणवलं काय नाही?
सेटिंग भरपूर दिसते ना, साईजला वगैरे फरक पडतोय. रोगाला कमी बळी पडते. हा, रोगराई कमी आहे याला जास्त.
रोगाला कमी बळी पडते. हा हा.
आणि त्याच्यासारखं म्हणजे ह्याचे पेरे कमी आहेत, म्हणजे कमी आहे.
पेरामधलं अंतर कमी आहे तुम्ही असं म्हणताय.
हा,
कावेरीमध्ये पेरामध्ये अंतर कमी आहे आणि इकडे याच्यामध्ये जे पेरामध्ये अंतर जास्त आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हा, कमी आहे. हा, थोडं, हा, थोडं जास्त आहे आणि सेटिंग भरपूर आहे.
ओके. हा
किंवा फळसंख्या जास्त आहे, शेंड्यावरती जी फळसंख्या आहे ती जास्त आहे, त्याला थोडी कमी आहे.
हा हा. Okay okay.
आणि साईजला पण माल थोडा बरा वाटतोय त्याच्यापेक्षा.
त्याच्यापेक्षा साईजला, हा बरोबर. आता बघ याची जर का साईज बघितली, हे जे बघा असे बुटकेसे सगळे झाले आहेत इथे.
हा, आणि याच्या साईज वरती
आणि याची साईज बघा आता, या इतके साईज बघा इथे.
आणि शेंड्यावरती साईज
आणि या दोन्ही याला ट्रीटमेंट सारखीच आहे, खत पाणी
नाही, सेम सेम सेम, काय बदलला नाही.
काही बदल नाहीये. ओके. जेव्हा आता तुम्ही हा माल जेव्हा व्यापारात मार्केटला घेऊन जाता तर व्यापारी काय म्हणते, म्हणजे तुम्हाला कसं काय व्यापाऱ्याकडून कसा याला प्रतिसाद भेटतो?
फरक फरक दाखवतो ना मालामध्ये, साईजला फरक
व्यापारी काय म्हणतात या माल, हा माल जेव्हा घेऊन जातात तेव्हा रेटमध्ये काय फरक पडतंय?
रेटमध्ये फरक पडतोय की
किती वाढते?
रेटमध्ये.
तरी 3-4 रुपयाचा फरक पडतो.
ओके. आता सध्या जो तुम्ही पहिला तोडा जो विकला तो काय रुपयाने विकला होता?
म्हणजे आता मार्केट डाऊन होतं त्यावेळेस आपण 27 रुपये दिला पहिला दुसरा त्याच्यापेक्षा कमी झालं, डाऊन झालं, 23 रुपये दिला होता.
पहिला, आणि दुसरा? Okay okay. आता कधी तोडणार आहेत तुम्ही?
तर उद्या किंवा परवा दिवशी हार्वेस्टिंग होईल.
उद्या किंवा परवा दिवशी. तुम्ही समाधानी आहेत एकंदरीत?
हा,
तुम्हाला एकंदरीत या दोन व्हरायट्यांविषयी काय स्पष्ट म्हणणं आहे तुमचं, म्हणजे तुम्हाला काय वाटतं?
नाही, थोडाफार बदल व्हायलाच पाहिजे ना. आपण जी व्हरायटी करतो,
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की ही जी व्हरायटी आहे शनिवारची जुनी व्हरायटी दिली, आता हे नवीन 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 जे नवीन तंत्रज्ञानानुसार तयार झालेलं हे कावेरीचं जे 2311 वाण आहे की जे काळानुसार सगळंच बदलायला पाहिजे, बरोबर आहे की नाही?
हा, नवीन काहीतरी पाहिजे ना शेतकऱ्याकडे.
पूर्वीच्या काळी राजदूत चालायची, आता जसं जे आहे की आता सॉरी पूर्वी बुलेट पण चालायची, पण पूर्वी बुलेट जे आहे किकची होती, आता जी आहे की नाही अली कशाची सेल्फ स्टार्ट आली आहे. तर तसंच जे आहे की आपण म्हणू शकतो की हे जे आहे की ही जुनी व्हेरायटी बऱ्याच वर्षानुसार आहे आणि आता ही जी आहे की नाही ही नवीन जोमानी नवीन तंत्रज्ञानानुसार तयार झालेलं हे कावेरीचं वाहन आहे, कावेरीची 2301. तर मी पण सर्वांना विनंती करतो की ज्यांना यांना शिमला मिर्च बेळगाव पोपटी या सेगमेंटमधली लावायची आहे त्यांनी जी आहे की आमच्या कंपनीची जी आहे कावेरीची 2301 जी आहे की ती आवर्जून लावावी. आणि जे आहे की आपलं, आणि माझं असं म्हणणं आहे की आपण जर का पहिल्यांदा लावत असाल तर आपण जे आहे की नाही आपली जी काही प्रचलित व्हेरायटी आहे नेहमी आपण लावता त्याच्यासोबत थोडी लावून बघा, म्हणजे तुम्हाला पण कळेल की बा खरोखर काय चांगलं आहे याच्यामध्ये, तरच आपल्याला कळेल की का मी 2301 लावायला पाहिजे. ओके, धन्यवाद. ओके.